नमस्कार बालमित्रांनो मी सर्वज्ञ पाटील आज तुमच्या समोर एक छान कविता सादर करीत आहे लोकांचा देश ही कविता रचली आहे कवी विंदा करंदीकर यांनी विंदा करंदीकर हे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते म्हणजे भारतातला सा, साहित्याबद्दल सगळ्यात मोठा पुरस्कार मिळवणारे लेखक त्यांनी लहान मुलांसाठी खूप छान छान कविता लिहिले आहेत त्यांच्या एटू लोकांचा देश या पुस्तकातील इतर कविता जरूर वाचा जरा खाली। हिमालयाच्या जरावर टिबेटाच्या जरा खाली हिमालयाच्या अद्भुत देश प्रत्येकाजवळ उडते घर टिंग म्हणता येते खाली टुंग म्हणता जातेवर टिंग म्हणता येते खाली टुंग <ART> म्हणता जातेवर मग एकदा काय झाले मग एकदा काय झाले एक वर चिनी चालून आले काय झाले एकून चालून आले मागे एकदा काय झाले चालून आले पण एकूणची झाली सर सगळी घरे गेली वर पण एकूणची झाली सर सगळी घे घरे गेली वर चिनी म्हणाला पळा चिनी म्हणाले पळाला राजा तोच टिंग म्हणला म्हणून वाजरा बाजा चिनी म्हणाले वळाला राजा तोच टिंग म्हणून वाजरा बाजा डोक्यावर घातली घरांनी झडप सगळे चिनी झाले गडप गोट्या डोक्यावर घातली घरांनी झडप सगळे चिनी जाळे गडप मित्रांनो तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर आमच्या युट्यूब वाहिनीला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्रॅम व फेसबुक अकाउंटला फॉलो करा धन्यवाद